नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांचा वाढदिवस स्वराज्य रिक्षा संघटना SANGLI जिल्हा व VITA शहर यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. संघटनेच्या वतीने बाबर यांचा जाहीर सत्कार देखील करण्यात आलाय. रिक्षा चालक मालकांचे प्रश्न सोडविणार असल्याची ग्वाही अमोल बाबर यांनी यावेळी दिले. संघटनेचे SANGLI जिल्हा उपाध्यक्ष किरण कुरकुटे, VITA शहर अध्यक्ष धनाजी साळुंके, उपाध्यक्ष मारुती नाना कदम, कार्याध्यक्ष करण तोरगळे, VITA बसस्थानक स्टॉप अध्यक्ष फिरोज तांबोळी, खजिनदार पोपट चव्हाण, अध्यक्ष अमोल भगत, राघू पवार, धनाजी गिड्डे, तुकाराम भिंगारदेवे, सचिन जाधव, दीपक शितोळे, सुधीर लाटणे, सूरज मुल्ला, अन्सार शिकलगार यावेळी उपस्थित होते. जिल्हा उपाध्यक्ष किरण कुरकुटे म्हणाले, अमोलदादा बाबर हे नेहमीच रिक्षा चालकांच्या अडीअडचणीला धावून येतात. त्यांचे आम्हाला नेहमीच सहकार्य लाभतं. भविष्यातही आमच्या वेगवेगळ्या प्रश्नांना त्यांनी न्याय देण्याचे काम करावे. सत्काराला उत्तर देताना अमोलदादा बाबर म्हणाले, रिक्षा चालक हे अत्यंत कष्टातून त्यांचा व्यवसाय चालवत असतात. त्यांना सहकार्याची आमची नेहमीच भूमिका राहिले. कसल्याही अडचणीच्या प्रसंगात त्यांना आम्ही सहकार्य करू. त्यांचे शासन दरबारी अथवा प्रशासकीय पातळीवर जे काय प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावू, असे आश्वासनही बाबर यांनी यावेळी दिले.